ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. राधानगरी धरण भरण्यास 15 फूट पाणी कमी. धरण परिसरात एका दिवसात 172 मिलीमीटर पाऊस. राधानगरी धरण परिसराला मुसळधार पावसाने झोडपले असून धरण परिसरात एका दिवसात 172 मिलीमीटर पाऊस झाला आहे. तर धरण भरण्यास 15 फूट पाणी कमी असल्याची माहिती भोगावती पाटबंधारे खात्याकडून देण्यात आली आहे.
पश्चिम भागात मोठ्या प्रमाणात पाऊस चालू असल्याने बुधवारी धरण परिसरात एका दिवसात 172 मिलीमीटर पाऊस झाला आहे. धरण भरण्यास 15 फूट पाणी कमी असून धरण 69% भरलं आहे. धरणाची पाण्याची पातळी 332.10 फूट तर पाणी साठा 5.74 TMC आहे. BOTमधून विसर्ग 1600 क्युसेस व सेवाद्वारे 1500 क्युसेस असा एकूण 3100 क्युसेस पाण्याचा विसर्ग भोगावती नदीमध्ये होत आहे. 1 जून ते 3 जुलै 2025 अखेर 1883 मिलीमीटर इतका पाऊस झाला आहे. MAHANKARYA NEWSसाठी विजय बकरे, राधानगरी.